ही जी बेसन बर्फी आहे ही वरून अशी कडक होते आणि आतल्या बाजूनी अगदी सॉफ्ट असते आणि खूप छान क्रीमी अशी ही बेसन बर्फी होते, तोंडात ठेवताच विरघळते. नमस्कार, दिवाळीच्या ह्या स्पेशल एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपण करणार आहोत बेसन बर्फी. च्या घरात जी एक वाटी असेल त्या वाटीनीच प्रमाण घ्यायचं आहे. इथं बघा मी बेसन घेतलंय एक वाटी, एक वाटी तूप आणि एक वाटी साखर. म्हणजे लक्षात ठेवायला फार अवघड नाही. पहिला तूप जे आहे ते आपण पातळ करून घ्यायचं आहे. एक वाटी बेसन आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन हे भाजायला जरासा वेळ लागतो, पण मीडियम गॅसवर करा, हाय फ्लेमवर करू नका, कारण लगेच करपतं बेसन. आता आपलं बेसन भाजतंय तोपर्यंत ही प्रोसेस करून घ्या. ट्रेला तूप लावून घ्या आणि इथं मी हे गुलाबाच्या पाकळ्या माझ्या घरातल्या गार्डनमधल्याच गुलाबाची पाकळ्या मी अगदी सावलीतच वाळवलेल्या आहेत, त्या थोड्याशा आपण ह्याच्यावरती असं स्प्रेड करून घेऊया. हे ड्राय रोस्ट केलेत बदाम मी आणि मग ह्याचे असे छान स्लाइस करून घेतले. पण वरती तुम्ही बघू शकता हलकाच गुलाबी कलर यायला सुरुवात झाली आहे. माझ्या मुलाला दिसतो का गुलाबी कलर? दिसायलाय ना? हा, तर हे आता आपण बाजूला काढून ठेवूया असंच गरम. एक वाटी साखर, पाव वाटीपेक्षा थोडं चढ पाणी. केसर सुद्धा नाही घातलं तरी चालेल, ह्याच्याने सुद्धा काय असा फारसा खूप भारी कलर येतो अशातला प्रकार नाहीये. वेलदोड्याची पूड चवीपुरता. एक्झॅक्टली 7 ते 9 मिनिटाच्या मधोमध हा पाक तयार होतो. आता साधारण आपला हा एक तारी पाक झालेला आहे. ह्याच्यामध्ये हा सगळा पाक ओतायचा. तुम्ही बघाल हे कसं घट्ट होत येते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हे मिश्रण ओतायचं आणि ह्या चमच्यानेच ह्याला असं प्लेन करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वड्या पडायला इझी जातं. थोड्या गुलाबाच्या पाकळ्या, हे सगळे माझे घरचेच गुलाब आहेत. आता ह्याला 2 तास थंड व्हायला ठेवून देऊ. तर जवळपास तास दीड तास झालेला आहे, बऱ्यापैकी थंड झालेला आहे. हे बघा, ही जी बेसन बर्फी आहे ही वरून अशी कडक होते आणि आतल्या बाजूनी अगदी सॉफ्ट असते आणि खूप छान क्रीमी अशी ही